नवव्या अजिंठा वेरुळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन काल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात प्रसिद्ध हिंदी चित्रपट दिग्दर्शक आर. बल्की यांच्या हस्ते झालं. यंदाचा पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार प्रसिद्ध गीतकार आणि पटकथाकार पद्मभूषण जावेद अख्तर यांना यावेळी प्रदान करण्यात आला. महोत्सवाची सुरुवात आयनॉक्स प्रोझोन मॉल इथं जर्मन भाषेतल्या फॉलन लिव्स या चित्रपटाच्या प्रदर्शनानं झाली. 7 तारखेपर्यंत सुरू असलेल्या या महोत्सवात सर्वांसाठी प्रवेश खुला ठेवण्यात आला आहे. महोत्सवात विविध कार्यक्रम आणि स्पर्धांचं आयोजन केलं आहे. महोत्सवात 9 विविध भारतीय भाषांमधील चित्रपट दाखवले जातील. राष्ट्रीय स्तरातील 5 ज्युरी या चित्रपटांचं परीक्षण करतील. सर्वोत्कृष्ट भारतीय चित्रपटाला सुवर्ण कैलास पारितोषिक आणि 1 लाख रुपयांचं बक्षीस दिलं जाईल. तसंच सर्वोत्कृष्ट पटकथा, सर्वोत्कृष्ट कलाकार यांची निवड देखील केली जाईल. कार्यक्रमाला प्रसिद्ध हिंदी चित्रपट दिग्दर्शक अनुभव सिन्हा यांच्यासह इतर अतिथी उपस्थित होते.
हमारे मराठवाड़ा की, हमारे प्रदेश की भी अच्छी अच्छी फिल्में देखने का मौका यहाँ के फिल्म प्रेमी जो है उनके लिए हमने यहाँ पे रखा है. ये बहुत खुशी की और रोमांच लाने वाली बात है. मेरी सबसे ये गुजारिश है कि ज़्यादा से ज़्यादा इन फिल्मों का, मास्टर क्लासेस का इनका फ़ायदा.
आणि मी एक ॲज अ कलाकार, मी ॲज अ गायक म्हणून सुद्धा या महोत्सवाला उपस्थित आहे. त्याचं कारण असं की फिल्म म्हटलं की त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे रोल येतात. त्याच्यामध्ये ॲक्टिंग येतं, डान्स येतं, सिंगिंग येतं, कवी जे असेल त्यांचंही या ठिकाणी काम, सगळ्यांचं फिल्म म्हटलं की सगळ्यांचं एकत्रीकरण आहे. त्याच्यामुळे कलाकार, गायक या नात्याने मी या महोत्सवासाठी उपस्थित आहे. त्यामुळे मी आवाहन करेल की या महोत्सवाचा सगळ्यांनी आनंद घ्यावा.